धर्माबाद शहरात वाहनांची गर्दी, नागरिक त्रस्त. धर्माबाद शहरात दिवसेंदिवस वाहनांची गर्दी वाढत चालली आहे. सकाळी ऑफिसला जाण्याची वेळ, दुपारी शाळा सुटण्याची वेळ आणि संध्याकाळी बाजारपेठेच्या वेळेस शहरातील मुख्य रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. शहरातील बसस्थानक परिसर, मुख्य बाजारपेठ, स्टेशन रोड व शाळा कॉलेज परिसरात वाहनांची मोठी गर्दी दिसून येते. दुचाकी व चारचाकी वाहनं रस्त्यावर पार्क केल्याने वाहतूक कोंडी अजूनच वाढते. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला वारंवार मागणी केली आहे की शहरात योग्य पार्किंग व्यवस्था करावी, वाहतूक पोलिसांची तैनाती वाढवावी, रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवावे. नागरिकांचा असा आरोप आहे की जर ही समस्या सोडवली नाही तर धर्माबाद शहरातील वाहतूक कोंडी भविष्यात गंभीर स्वरूप धारण करू शकते. मुख्य संपादक गिरमाजी सूर्यकार. असेच सत्य, निर्भीड व ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच धर्माबाद वार्ता या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा.